यात्रेत गेल्यावर आई पप्पा काय करतात माहितीये का? सगळ्यात पहिले गेल्या गेल्या मम्मी काय करते, पटकन एक चांगली साडी घेऊन टाकते किंवा पैसे नाही उरले तर. आणि लगेच पप्पा म्हणतात, बाबा मला बी एक ड्रेस घेऊ द्या, कारण जर पैसे संपले तर मला ड्रेस होणार नाही. असं होतं आहे ना बरं?
नाही.
अरे असंच होतं ना? अरे पैशाची अडचण असल्यामुळं पप्पा पटकन ड्रेस घेऊन टाकतात, मम्मी पटकन साडी घेऊन टाकते. नाही मग काय होतं सांग बरं ईश्वरी?
सर, पहिले आपलं आपल्याला घेतात.
नक्की?
हो.
आमच्याकडे तर असं नाही करत बाबा, आमच्याकडे तर आधी लगेच जनार्दन मम्मी पप्पा घेतात.
नाही.
मग ते काऊन बरं? मग ते घेतात का भारी भारी ड्रेस? मम्मी घेते भारी साडी?
नाही.
काऊन बरं?
मम्मीला माहिती आहे आपली अडचण आहे.
मग तुम्ही काऊन हट्ट करतात बरं? मग कोण कोण हट्ट करतं बरं? खरं सांगा यात्रेत, खरं खरं सांगा, हट्ट कोण करतं? बघा सगळे पाहिले करतील बेटा हट्ट. Very good. बघा किती खरं बोलते ती. अजून कोण हट्ट करतं? तुम्ही हट्ट करता. तुमच्या घरची अडचण आहे का नाही बरं? सगळ्याच्या घरची अडचण आहे का नाही? सगळ्याच्या घरची अडचण. पण हे बघा, आपले आई पप्पा आपल्यासाठी खूप मेहनत करतात बेटा हो. आधी ते तुमची हौस पूर्ण करण्यासाठी पैसे दुसऱ्याकडून कधी कधी मग त्यांनी व्याजाने पण आणावं लागतात, आपण ते कधी पाहत नाही. आणि ते पैसे व्याजाचे फेडता फेडता कधी आपले मम्मी पप्पा दवाखान्यात पण जात नाही, त्यांना बिमारी पण होऊ शकते पैसे वाचवता वाचवता. पण तुम्ही पण बचत केली पाहिजे. कळलं तुम्हाला? आपली अडचण जर असेल आपल्या घरात तर आपण ती ओळखली पाहिजे आणि ज्या महागड्या गोष्टी आपण घेतो ते आपण ट्रिपला आपण पुढच्या वर्षी जाऊ शकतो, कपडे आपण दुसऱ्या वर्षी घेऊ शकतो. समजलं? तर ही अडचण तुम्ही स्वतःच्या घरातली ओळखली पाहिजे. याच्यावर.